नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. गिरवी गावचे सुपुत्र आणि उद्योजक राजेंद्रभाऊ पाटोळे यांच्याशी आपण भेटणार आहोत, बातचीत करणार आहोत. पाटोळे साहेब, आपलं Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आपण एका छोट्याशा गिरवीसारख्या छोट्याशा गावामध्ये जाऊन मुंबई या ठिकाणी एक उद्योजक म्हणून आपण या ठिकाणी स्टेबल झालेला आहे. नेमकी आपली सुरुवात कधी झाली साहेब?
सुरुवात माझी 1992ला झाली. 1992ला मी मुंबईला गेलो आणि आता काय सांगू संघर्ष माझा, तो योग्य वेळी सांगेन. पण
खरं तर अतिशय गरीब परिस्थिती होती तुमची सुरुवातीला.
हो.
काय नेमका उद्देश डोळ्यासमोर ठेवून मुंबईला जाण्याचं कारण नेमकं काय होतं ते?
नाही, पोट भरण्याचा एकच हेतू होता की ह्या ठिकाणी आई वडिलांनी काबड कष्ट केलं. शेतकरी कुटुंब नव्हतं आमचं, कष्टकरी कुटुंब होतं. मुंबईला गेलो उदरनिर्वाहाच्या पाठी आणि बरोबर ट्रॅक मिळाला.
त्यानंतर तुम्ही मुंबईमध्ये गेल्यानंतर बांधकाम व्यवसायामध्ये तुम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केलं, तुम्ही सुरुवातीला कष्ट केलं, त्या ठिकाणी बांधकाम व्यवसायामध्ये वाटचाल केली पुढं.
हो.
कसा होता प्रवास नेमका तो?
प्रवास महाराष्ट्र शासनाची योजना आहे की झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण, त्या योजनेच्या अनुषंगाने आमची एक कंपनी आहे भैरव इरेक्टर लिमिटेड. त्या बॅनरखाली आम्ही काम करतो रिडेव्हलपमेंटची. लोकांना मोफत घर योजना या स्कीममधून लोकांना घर देण्याचं आम्ही काम करतो आणि व्यवस्थित चालू आहे.
गेली किती वर्ष झाला हा तुमचा प्रवास चालू आहे?
मी गेले 12 वर्षापासून हे करतोय, 12 वर्षापासून.
खरं तर कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नव्हती आणि एक गरीब कुटुंबातून तुम्ही या ठिकाणी आला होता. कसं एवढं तुम्ही सक्सेस करू शकता?
नाही, राजकीय पार्श्वभूमी तर आज पण नाही, एक व्यावसायिक म्हणूनच आहे. परंतु इकडे आता गेले 4 वर्ष मी शिफ्ट झालो आहे, येऊन जाऊन मुंबई करतोय आणि बऱ्याच लोकांच्या अपेक्षा होत्या, आशा होत्या की आता कुठेतरी आम्ही पुढे यावं. आणि शेवटची आमची मागासवर्गीय आरक्षणाची टर्म आहे 2024 ते 2029, तर आमच्या समाजाला, मातंग समाजाला याचा लाभ भेटावा. महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं गेलं तर 29 अनुसूचित जातीसाठीची आरक्षित मतदारसंघ आहे आणि त्याच्यामध्ये फक्त 3च मतदारसंघात मातंग समाजाला प्रतिनिधित्व मिळते. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार केला असता आमच्या सहकार्याने आमच्या लोकांनी एक विनंती केली की मी स्वतः पुढे येऊन फलटण कोरेगाव विधानसभेची निवडणूक लढवावी.
खरं तर पवार साहेबांचा दौरा होता बारामतीवरून माण तालुक्यात जाताना, समाजाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे, तुम्हीही भेटी घेतली आहे त्यांच्या.
हो, दिलेलं आहे. पवार साहेबांशी आमचे 2 मीटिंग झालेले आहेत आणि पवार साहेबांनी कामाला लागा असा शब्द दिलेला आहे.
युगेंद्र दादा बरोबर तुमच्या बैठका झालेल्या आहेत, त्यांच्या वारंवार तुमचे फोन होत आहेत.
हो, होत आहे, सतत होत आहेत. वरिष्ठांच्या संपर्कामध्ये आहे आणि वरिष्ठांचं लक्ष आहे फलटण कोरेगाव विधानसभेवरती.
आणि त्यांनी जे ठरवलेलं आहे की ही निवडणूक अतिशय ताकदीनं लढायची आणि जिंकायची.
भव्य बैलगाडा शर्यतीचंही तुम्ही आयोजन केलेलं आहे.
हो, उद्या 29 तारखेलाच आयोजन आहे, त्याची पूर्ण तयारी झालेली आहे.
काय नेमकं किती बैलगाड्यांचा सहभाग होणार आहे यामध्ये काय?
जवळजवळ एक 550 ते 600 बैलगाड्या अपेक्षित आहेत.
खरं तर तुम्ही म्हणजे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ असेल, यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून 2009 ला आरक्षित झाला, मात्र समाजाला या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं प्रतिनिधित्व दिलं नाही तुमच्या.
नाही, बिलकुलच मिळालं नाही. अनेकांनी प्रयत्न केला, परंतु अनेक राजकीय पक्षांनी आमच्या लोकांना दुर्लक्षित केलं असंच म्हणावं लागेल. असं
काय विजन आहेत, काय फलटण कोरेगावसाठी काय संकल्पना आहेत तुमच्या?
नाही, विजन आहे की आजपर्यंत ज्यांनी कोणी सत्ताधीश होते त्यांनी अनेक प्रकारच्या योजना राबवल्या, कामं केली. उर्वरित ज्या काही योजना राहिल्या असतील ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून राबवण्याचे आम्ही हमी देतो.
खरं तर तुमचं गिरवी गाव क्रांतिकारक गिरवी गाव आहे. पुन्हा एकदा गिरवी गावानं या अगोदर विधानसभेत प्रतिनिधित्व केलेलं आहे.
बरोबर आहे. स्वर्गीय आदरणीय नेते चिमणराव कदम यांनी या तालुक्याचं सतत 15 वर्ष नेतृत्व केलं. त्याच्यानंतर दिगंबर आगवणे देखील गेली 10 वर्षापासून लढत राहिले. अतिशय निकाराची त्यांनी पण लढत दिली. यश अपयश हा विषय जरी वेगळा असेल, परंतु ते लढले. आणि मला समजत नाही की गिरवी गावामध्येच उमेदवार तयार होतोय, त्या गावाचे काय सौभाग्य असेल मला माहीत नाही.
पुन्हा एकदा तुम्ही आता गिरवीकरांसाठी सज्ज झाला.
हो, पुन्हा एकदा तयारी केलेली आहे आणि मी फिरून गिरवी गावामध्ये आमदारकी आणेन, मी असा गावकऱ्यांना देखील शब्द देतो.
महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी अनेक डाव खेळले लोकसभेला आणि त्यामध्ये त्यांनी यश मिळवलं. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून त्यांनी चांगलं मतदार घेतलं होतं.
हो, देशाचे नेते आहेत, त्यांचं कार्य आहे, शेतकऱ्यांसाठी खूप मोठं कार्य आहे आणि हा पुरोगामी विचारांचा मतदार आहे मग भागात असल्यामुळे पवार साहेबांना न विसरणारा मतदार आहे आणि सातत्याने या मतदार या सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे या विभागातला पवार साहेबांच्या पाठी अतिशय ताकदीने उभा आहे आणि त्याचा निश्चितपणे आम्हाला फायदा होईल.
काय नेमकं पवार साहेबांकडून काय शब्द आहे नेमका?
नाही, पवार साहेबांनी सांगितले तुम्ही तयारीला लागा, यावेळेस आम्ही तुम्हाला संधी देण्याचा प्रयत्न करू.
फलटण तालुक्यातली टीम आता चांगली होत आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचं अध्यक्षपदही त्यांनी या ठिकाणी नुकतंच जाहीर केलेलं आहे.
हो, प्रतिभा चेतन शिंदे या ताईंना विधानसभा प्रमुखपद दिलेलं आहे आणि अतिशय योग्य निवड झालेली आहे. स्वर्गीय नेते सुभाषराव शिंदे यांच्या त्या सुनबाई आहेत आणि सुभाषराव भाऊंनी गेले 50 वर्ष निस्वार्थपणे एकनिष्ठपणे साहेबांना खंबीरपणे साथ दिली आणि त्याचंच फळ त्यांच्या सुनबाईंना मिळालं.
काय नेमकं निवडणुकीनंतर पुढे भविष्यात फलटणसाठी काय नेमकं विजन आहे?
नाही, फलटणसाठी अनेक उपाययोजना करण्याचं मनोदय आहे, फक्त आमचा हात तिथपर्यंत पोहोचू द्या.
तर राजेंद्रभाऊ पाटोळे आहेत होते, ज्यांनी खरं तर शून्यातून या ठिकाणी एक मुंबईला, घरची परिस्थिती बेताची होती, केवळ उपजीविका करण्यासाठी मुंबईला गेले आणि खरं तर त्यांनी जिद्द आणि चिकाटीच्या जोरावरती आपलं यशस्वीरित्या मुंबई या ठिकाणी व्यवसाय स्थापन केला. खरं तर गिरवी एक क्रांतिकारी गाव आहे. गेल्या अनेक वर्षांपासून गिरवीकडे फलटण तालुक्याचं लक्ष असतं. स्वर्गीय माजी आमदार चिमणराव कदम यांनी 3 टर्म त्या ठिकाणी विधानसभेत प्रतिनिधित्व केलं आहे. त्या अगोदर त्यांनी पंचायत समितीचं सभापती, त्याचबरोबर सातारा जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद भूषवलं होतं आणि एक गिरवी एक लक्षवेधी गिरवी गावाने कामगिरी केली आहे. त्याच गावचे जे उद्योजक आहेत राजेंद्रभाऊ पाटोळे यांनी पुन्हा एकदा आता महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या माध्यमातून फलटण कोरेगाव तालुक्याचा मतदारसंघाचा विकासाचं चंग बांधलेला आहे. त्यांनी या ठिकाणी दांडगं नियोजन केलेलं आहे. भविष्य काळामध्ये खरं तर पवार साहेबांनी त्यांना कामाला लागा असा आदेश दिलेला आहे. असे राजेंद्रभाऊ पाटोळे आपल्या समवेत होते. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी जाधववाडी, फलटण.